ओबीसीच्या पंकजाताई ह्या ओबीसीच्या आहेत असं मला वाटत नाही. याचं कारण जर त्या ओबीसीच्या असत्या तर जे एवढे एल्गार आंदोलन झाले ओबीसीचे, त्या आंदोलनामध्ये त्या आल्या असत्या, त्या ओबीसीच्या बाजूनं बोलल्या असत्या, एकाही स्टेजवर जर त्या आल्या असत्या, बोलल्या असत्या एक दोन ठिकाणी, तर आम्ही जरूर त्यांना पाठिंबा दिला असता किंवा त्यांचा पाठिंबा आम्ही घेतला असता. पण त्यांना आमच्या ओबीसीचा आमचा हक्क आहे, या हक्कामध्ये त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही.
आपण आता भुजबळांचा, पण ज्यावेळेस समाजाच्या अस्तित्वाची लढाई आली त्यावेळेस ते नर आणि मर्दाला व्यक्तिगत अशा काय अडचणी आहेत, अशी कोणती भीती?
ते अडचणी आता व्यक्तिगत मी सांगणं बरोबर नाही.
मग समाजापेक्षा एवढं
नाही नाही, समाजापेक्षा नाही. आता समाजाच्या ह्याच्यामध्ये समाज आता उभा राहिलेला आहे, ओबीसी बहुजन पार्टी उभी राहिलेली आहे, आम्हाला त्यांचा आशीर्वाद झालेला आहे. उद्या ते जर समजा नाशिकमधून उभा राहिले, कोणत्याही पक्षातर्फे असो, आज आम्ही जसं छत्रपती शाहू महाराजांना जे उभा राहिलेत तिथं आम्ही सांगितले की आम्हाला कोणत्या पक्षातर्फे उभा राहिले आम्हाला माहीत नाही, पण शाहू महाराजांनी आम्हाला सुरुवातीला आम्हाला OBC, SC, ST हे आरक्षण दिलं म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आता आमचे नेते कोणत्या पक्षात आहेत कुठे आहेत आम्हाला माहीत नाही, आम्ही त्यांना विचारणार नाहीत. पण आमच्या ओबीसीचे नेते उद्या जर ते नाशिकमधून त्यांचं आम्ही ऐकायलो टीव्हीवर, आता मिळतंय का नाही मिळतंय आम्हाला माहीत नाही, जर तिथून त्यांना जर उमेदवारी मिळाली तो कोणत्या पक्षाचे असो नसो आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही आमच्या नेत्यासाठी आम्ही तिथं जाहीर पाठिंबा देऊ, उलट आम्ही त्यांच्या प्रचाराला जाऊ, कारण भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, आमचे ज्येष्ठ आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी हे करू.
आपले आता प्रश्न तो पण दिसणार आहे.
ते भविष्यातलं काय सांगता येते, भविष्यातलं तुम्हालाही कळणार नाही, मला बी कळणार नाही.
2-3 फॉर्म भरा म्हणे एखादा
अहो आम्ही काही एवढे वेळे नाहीत ना, 2-4 फॉर्म भरणार आहे.
वेळेचं तिथं पण नव्हतं ते.
प्राध्यापक TP मुंडेंना 40 वर्षापासून राजकारण करतोय, त्यांना माहीत आहे की निवडणुकीमध्ये किती फॉर्म भरावे लागतात, निवडणुकीचा फॉर्म कसा भरावा लागतो. आता बाहेरच्या ठिकाणी काही प्राध्यापक TP Munde भरायला गेलेला नव्हता, त्यामुळे तिथं काय सांगणार आहे.
तेच म्हटलं.
आपण एकीकडे आंबेडकरांना पाठिंबा दिला आणि दुसरीकडे वंचितच्या एका उमेदवाराच्या विरोधात आपण उमेदवारी अर्ज दाखल केले असं आपण म्हणतो.
कुठल्या?
एकीकडे आपण सांगितलं की वंचित पुढे जायचे इच्छुक होते आणि आमच्या इच्छुक होते, त्यांना वंचित प्रतिनिधी तुम्ही तिथं
नांदेड, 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 नांदेड.
कुठलचे? नांदेड. नांदेडचे असे होतं. नांदेडचा जो काही भोसीकर आहे त्यांना पाठिंबा पहिल्यांदा आम्ही जाहीर केला. आमचे ते मराठवाड्याचे संघटक होते ओबीसीचे, म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा हे त्यांची उमेदवारी जाहीर केली. त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी त्यांनी जाऊन अगर आंबेडकर साहेबांनी त्यांना बोलून काय झालं असेल दोघात आम्हाला माहीत नाही, मग त्यांना उमेदवारी दिली, त्याची उमेदवारी जाहीर केली. मग डबल तर उमेदवार जाहीर होता येत नाही, म्हणून आम्ही जाहीर केली असताना आंबेडकर साहेबांनी त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आमचा कॅन्डिडेट त्यांनी पळवला तरी आम्ही
आंबेडकरांना पाठिंबा, तुम्ही आंबेडकरांना पाठिंबा दिला.
तरी आंबेडकर साहेबांना आम्ही पाठिंबा दिला. आम्ही फार मोठ्या मनाचे हो. आम्ही कशासाठी दिला आंबेडकर साहेबांना पाठिंबा? सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून दिलाय. दुसरे नातू इथं आनंदराज अमरावतीमध्ये, त्यांनाही आम्ही पाठिंबा दिलाय.
ज्यांनी जात व्यवस्था निर्माण करून तुम्हाला शूद्र लेखलं, तर आज ओबीसी हा समाज त्या शूद्र लेखणाऱ्या विचारधारेच्या पक्षासोबत आहे. तर तो ओबीसी विचारधारेच्या आधारावर तुम्ही बाजूला काढणार आहात का? ज्यांनी तुम्हाला शूद्र लेखलं त्यांच्याच पाठीशी.
त्यांना बाजूला काढण्यासाठीच आम्ही हे सगळं चालू आहे आमचं. ओबीसी मधून जे काही ज्यांनी जातीवाद धर्मवाद करून त्यावेळेस आम्हाला हे केलेलं आहे, म्हणून आता आम्ही एकजूट झालो. आम्ही कधी एवढे एकत्र झालो नसतो तेवढे आम्ही एकत्र झालो. 372 जात महाराष्ट्रातली कधी एकत्र झाली असती ते आज आम्ही झालो. आमच्यावर होऊ लागलेला अन्याय बघून, आणि म्हणून आम्हाला कोण कुठला काही विषय नाही, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही चाललेलो आहोत.
भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही पार्टी स्थापन केलेली. भुजबळ साहेब बीडमध्ये तुमच्यासोबत आतून का होईना पण आहेत का?
हे पहा, प्रश्न नाही आतून आहेत का बाहेरून आहेत, आम्ही त्यांना म्हणणार नाही. त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काय करायचे ते करणार आहे. आम्ही त्यांना कशाला म्हणायचे? आम्ही म्हणणार बी नाही. आम्ही म्हणून त्यांना अडचणीत कशाबद्दल आणू आमच्या नेत्याला आम्ही?
त्यांचा पाठिंबा आहे का?
अहो ते मी बोललो ना सुरुवातीला, आशीर्वाद घेऊन आम्ही त्या हे सगळं पार्टी स्थापन केलेली आहे. हा.